धुळे तालुक्यातील नेर येथील जानकी ॲग्रो सर्व्हिसेस जानकी ग्रुप यांच्या वार्षिक दिनदर्शिका कॅलेंडर दोन हजार पंचवीसचं वितरण शुभारंभ धुळे ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी संचालक तथा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाणे, संचालक दीपक शेठ खलाणे, शुभमदादा खलाणे, गुलाबराव बोरसे, संजय कपूर, संजय सैंदाणे, वसंत देशमुख, वसंत सोनवणे, स्वानंद जोशी, चेतन भंडारी, गोटू अमृतसागर, सुनील वाघ, डॉक्टर दिनेश नेरकर, शरद पाटील, फुला वाघ, लक्ष्मण तात्या बोढरे, रतिलाल पाटील, दीपक मोरे, साहेबराव गवळे, आर डी माळी, वसंत बोरसे, सुरेश सोनवणे, पवन कोळी, रावसाहेब खलाणे, दीपक खलाणे, गुलाब कोळी, दिनेश जाधव, रावसाहेब गवळे, गोरख गुरव, पिंटू भागवत, माकू बोडरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, नेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.